नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
महेशदादा पाटील यांच्या वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे. महेशदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी खिडकाळी वृद्धाश्रम येथे फळ वाटप व अल्पोपहार वाटप करण्यात आला. अंकुर सामाजिक संस्थेतील लहान बालकांना फळ वाटप व अल्पोपहार वाटप करण्यात आला. अयोध्या नगरी येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध तपासण्यांचा लाभ उपस्थित नागरिकांनी घेतला. मोठ्या प्रमाणात ह्या शिबिराचा लाभ नागरिकांनी घेण्यात आला. डॉक्टर सुनीता पाटील यांच्या ऑफिसमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महेशदादा पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी चाहत्यांनी अलोट गर्दी केली. उपस्थितांनी महेशदादा पाटील यांना वाढदिवसाच्या व तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे रुग्णांना फळ व अल्पोपहार वाटप करण्यात आले. बालसंगोपन केंद्रामध्ये फळ वाटप करण्यात आले. महेशदादा पाटील यांच्या चाहत्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवित त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला.
माननीय कल्याण शिवसेना तालुका प्रमुख माननीय महेशजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस. आज वाढदिवस म्हणजे एक पर्वणी असते आमच्या सर्व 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 कार्यकर्त्यांना. आज सकाळपासूनच 7 वाजताचे कार्यक्रम चालू झालेले आहेत. सगळ्यात पहिले सर्वप्रथम खिडकाळी वृद्धाश्रम येथे फळ वाटप आणि अल्प उपहार वाटप करण्यात आलं. त्यानंतर अंकुर सामाजिक सेवा संस्था, लहान मुलांची जी सेवा आहे, हे आहे, आश्रम आहे, तिथे आपण त्यांच्या इथे पण त्यांनाही अल्पोपहार आणि फळ वाटप करण्यात आलं. त्यानंतर अयोध्यानगरी इथे आरोग्य शिबिर चालू आहे. आत्ता इथे सुनीता पाटील यांच्या ऑफिसमध्ये ब्लड कॅम्प चालू आहे. पलीकडे शास्त्रीनगरला फळं वाटप आणि अल्पोपहार वाटप करण्यात आलेलं आहे. तसंच अवधूत सोसायटी इथल्या बालसंगोपन केंद्रामध्ये फळं वाटप वगैरे असे विविध प्रकारचे कार्यक्रम विविध लोकांनी त्यांच्या अभिष्टचिंतनानिमित्त घेतलेले आहेत. आज त्यांच्यावरती जे प्रेम आहे, आज सगळ्यांचा भाई, सगळ्यांचा दादा, जसे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना बोलतात, तसंच महेश पाटील यांची प्रतिमा आहे, त्यांच्यावरचं प्रेम या उपक्रमातून आपल्याला दिसून येत आहे. पुन्हा एकदा महेश पाटील साहेबांना खूप खूप वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आत्ताच संजय विचारे यांनी सांगितलं की आमचे दादा ग्रामीण तालुका अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक महेशजी पाटील साहेब, आत्ताच संजय विचारे साहेबांनी सांगितलं की शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये देखील त्यांनी फळवाटपचा कार्यक्रम केला. विविध ठिकाणी, विविध अनाथ आश्रममध्ये जी मुलं अनाथ आहेत त्यांना फळवाटप, त्यांना खाऊ, त्यांना कपडे, म्हणजे अशा सकाळपासून, ॲक्च्युली कालपासूनच हे प्रथा त्यांची चालू आहे. तिथे दादांच्या ऑफिसमध्ये अयोध्या नगरीमध्ये त्यांनी चिकित्सा शिबिर लावलेलं आहे. तसेच आपल्या माजी नगरसेविका डॉक्टर सुनीताताई पाटील यांनी सकाळपासून ब्लड डोनेटचं शिबिर आहे आणि आत्तापर्यंत माझ्यामध्ये 50-60 बॉटल त्यांच्या रक्तदानाच्या झालेल्या आहेत. दादांसाठी किती रक्त द्यावं हा प्रत्येक इथल्या ग्रामीण असो, शहरातला एक एक मुलगा असो, मुलगी असो किंवा एक स्त्री असो, घरात हाऊसवाईफ असणारी, तिच्या डोळ्यामध्ये दादांसाठी पाणी येतं. कारण दादा हा सगळ्यांचा दादा आहे, प्रत्येकाच्या सुखादुखात धावून जाणारा व्यक्ती आहे. कुणालाही तो एकच सांगतो, ही माझी बहीण आहे, पटकन आपलंसं करणारा, तिच्या चरणाला स्पर्श करून म्हणजे तो आशीर्वाद दादा प्रत्येक भगिनीचा घेत असतो आणि हेच आयुष्य त्याला लाभो. मी तर म्हणेल दादाला कोटी कोटी आयुष्य लाभो. आणि सगळ्यांचा भाई नसून हा सगळ्यांचा दादा आहे. आणि दादा, तुला माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देते. तुझं असंच आयुष्य झळकत राहो, तू नेहमी हसत राहो आणि आमच्या पाठीशी असं उभा राहा, ह्याच मी दादांना शुभेच्छा देते. दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज 3 डिसेंबर आमच्या भाईचा बर्थडे आहे. आज त्यानिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आज ब्लड डोनेशन कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान असल्यामुळे प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावे अशी मी सगळ्यांना आवाहन करते. नमस्कार.
Happy birthday to you. आमच्या दादाचा birthday. Happy birthday to you, happy birthday to you. हा साहेब आहे आमचा, आमच्या जीवाला जीव देणारा. त्यांना चांगलं देवानं ठेवावं.
उदंड आयुष्य लाभो.
हा, डबल आयुष्य आमच्या डबल येऊ.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.